खुलताबाद तालुक्यातील वेरूळ येथील राजमार्ग 216 ते दिगंबर जैन पहाड मंदिरपर्यंत रस्ता करून देण्याचे आश्वासन आमदार सतीश चव्हाण यांनी दिले होते. यासाठी त्यांनी 50 लाख रुपयांचा निधी देखील उपलब्ध करून दिला होता. आज या रस्त्याचे काम पूर्ण झाले असून रस्त्याचे लोकार्पण परमपूज्य मुनिश्री दुर्लभ सागरजी महाराज, परमपूज्य मुनिश्री संधान सागरजी महाराज यांच्या हस्ते करण्यात आले. सप्टेंबर 2023 मध्ये वेरूळ येथे परमपूज्य मुनिश्री दुर्लभ सागरजी महाराज, परमपूज्य मुनिश्री संधान सागरजी महाराज यांचे प्रवचन आयोजित करण्यात आले होते. यावेळी आमदार सतीश चव्हाण यांनी या ठिकाणी भेट दिली असता राज्यमार्ग 216 ते दिगंबर जैन पहाड मंदिराकडे जाणाऱ्या रस्त्यासाठी 50 लक्ष रुपयांचा निधी उपलब्ध करून देण्याचा शब्द आमदार सतीश चव्हाण यांनी दिला होता आणि त्यानुसार आमदार सतीश चव्हाण यांनी संबंधित रस्त्यासाठी 25 आणि 15 योजनेअंतर्गत 50 लक्ष रुपयांचा निधी उपलब्ध करून दिला. संबंधित रस्त्याचे काम पूर्ण झाले असून आज या रस्त्याचं लोकार्पण करण्यात आलं आहे. आणि यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष अनिल चव्हाण, अंकुश काळवणे, ओबीसी सेलचे जिल्हाध्यक्ष रमेश निशित, महेश उबाळे, डॉक्टर प्रेमचंद पाटणी, दिनेश गंगवाल, डॉक्टर सारंग पाटणी, राजकुमार पांडे, गौतम ढोले, सुमित ढोले, अनिल काला, जितेंद्र पाटणी, महावीर कासलीवाल, नरेंद्र सावजी, गजानन फुलारे, जुबेर लाला, ज्ञानेश्वर दुधारे, साहेबराव पांडव, रावसाहेब फुलारे, दिनेश सावजी, चंदू राठोड, ज्ञानेश्वर मातकर, कारभारी धिवरे, रियाज शेख, कृष्णा अधाणे, अजिनाथ काळे, वाल्मिक अधाणे, इम्रान पठाण आदींची उपस्थिती होती. रमेश माळी, MCN news, Verul.
तो पूरे युवा वर्ग ने एक बात सतीश जी के लिए बोली, बोले महाराज जी जब बम साहब आए थे तो आपने उनके नाम की व्याख्या करी थी, हमारा निवेदन है कि सतीश जी ने बहुत काम हमारे लिए किया है तो उनके नाम की भी व्याख्या आप ज़रूर करना, ऐसा हमारा निवेदन है. हमने कहा ठीक है, कोई बात नहीं, आप लोगों की भावना है तो उनके नाम की व्याख्या ज़रूर करेंगे, क्योंकि उन्होंने आप लोगों के एक बार के कहने में पूरा आए, पूरा रोड का रोड बना के दे दिया. ऐसा नहीं कि वादे ही रह गए, वादे वादे ही रह गए, वादों का उन्होंने पूरा किया भी है और भावना थी तो उनके नाम का कल रात को 10 मिनट में बैठकर हमने चिंतन किया कि सतीश चौहान का सह क्या बोलता है. सतीश चौहान का सह बोलता है समता और सहजता को धारण करने वाले व्यक्तित्व है सतीश चौहान.